इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेश्वराची. नमस्कार मंडळी, मी गणेश कोंडाळकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ganesh Kondalkar Vlogs. मंडळी, आज माऊलींच्या पालखीचं म्हणजेच ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आज प्रस्थान आहे आणि आज या दिंडी पायवारीला सुरुवात होणार आहे. आज आपण आलेलो आहे आळंदी येथे. माझ्या पाठीमागे बघताय हा आळंदीचा घाट. तिकडे नको बस. आज या माऊलींनी, या वारकऱ्यांनी पूर्ण आळंदी जे आहे हा आळंदीचा परिसर पूर्ण हा दुमदुमलेला आहे. सगळीकडे नुसतेच टाळ घोष आणि हरिनामाचा जयघोष चालू आहे. तुम्ही पाहू शकता. आज आपण पाहणार आहोत आळंदीचं प्रस्थान करण्याच्या वेळी या आळंदी मंदिराचा कळस जो आहे तो हलला जातो. आज आपण आलेलो आहे आळंदी येथे. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करतो. कुठेही जाऊ नका. इथून पुढे आता आपल्याला वारीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मंडळी, मी व्हिडिओला सुरुवात करतो.
रामकृष्ण हरी मंडळी, या पवित्र नदीमध्ये हातपाय धुवून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आम्ही आता आळंदीच्या दिशेने निघालो आहोत आणि या आळंदी नगरीमध्ये हजारो भाविक वारकरी मंडळीच्या पायवारी दिंड्या आळंदीकडे येताना आपल्याला नजरेस पडतात आणि ज्ञानोबा माऊलींचे दर्शन घेऊन पुन्हा पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतात. या दिंडी सोहळ्यामध्ये लाखो पावले मजल दर मजल करत पुंडलिकाच्या भेटीसाठी आतुर झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
या पायवारीचं वैशिष्ट्य म्हणजे या पायवारीमध्ये वयस्कर मायबाप आणि माता भगिनी यांची संख्या आपल्याला जास्त पाहायला मिळते. जवळपास पंधरा ते वीस दिवस पायवारीमध्ये आलेल्या आपल्या प्रत्येक माऊलीला त्यांच्या खाण्यापिण्याच्या पासून सगळी सोय याचं नियोजन हे ज्या दिंडीचे प्रमुख असतात ते प्रत्येक दिंडीचे प्रमुख हे त्यांचं काम अगदी चोखपणे पार पाडत असतात. त्यानंतर आपण येऊन पोहोचतो इंद्रायणी नदीच्या तीरावरती. इथे वारकरी आंघोळ वगैरे करून पुढच्या प्रवासाची दिशा ठरवतात. या ठिकाणी आपण पाहू शकता या इंद्रायणी नदीच्या तीरावरती अफाट गर्दी आणि हा या वारकऱ्यांची वारकऱ्यांनी भरलेली ही आळंदी आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहे. या पायवारी सोहळ्यानिमित्त आज ही आळंदी नगरी जणू काय बोलायलाच लागली आहे की काय असंच काहीसं वाटू लागते. ही गर्दी पाहून खरोखरच आळंदीच बोलतीये असा भास होऊ लागतो. या पायवारी सोहळ्यामध्ये जवळपास लाखो वारकरी आपलं घरदार सोडून या पुढचे पंधरा ते वीस दिवस माऊली माऊलीच्या जयघोषात पंढरपूरच्या विठुरायाला भेटायला जातात. आणि त्या विठुरायाचं दर्शन घेऊन मग ते आपल्या घरी परततात. पुढे आपल्याला एक छोटी पालखी नजरेस पडते. या पालखीचं दर्शन घेऊन आपण आपल्या आळंदी मंदिराकडे मार्गस्थ होतो.
तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हे हरवले असून.
त्यानंतर आपण येऊन पोहोचतो चाकण आणि आळंदीच्या मुख्य रस्त्यावर, ज्या ठिकाणावरून मंदिराकडे रस्ता जातो. या ठिकाणी खूप सारी अशी मृदुंग, पखवाज किंवा तबला, पेटी यांची दुकानं आपल्याला पाहायला मिळतात.
तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. हे हरवले असून
आणि तेथूनच थोडंसं पुढे आल्याच्या नंतर आपण येऊन पोहोचतो आळंदीच्या समाधी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर. आता आपण पाहता या प्रवेशद्वाराच्या समोर इथे देखील अफाट गर्दी आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहत आहे. माऊलींचं प्रस्थान होत असल्यामुळे आतमध्ये दर्शनासाठी जाण्याचा जो मार्ग आहे तो आता सध्या तरी बंद करण्यात आलेला होता. या माऊलींच्या मंदिराचे उंचावरून टिपलेले सुंदर असं छायाचित्र आपण या व्हिडिओ मार्फत पाहताय. हा आहे या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि जिकडे तिकडे आपल्याला नजरेस पडतात फक्त वारकरी आणि वारकरीच. मंडळी, हे जे तुम्ही पाहताय ते ज्यावेळेस माऊलीच्या पालखीचे प्रस्थान होते त्यावेळेस समाधी मंदिराच्या वरती असलेले हे कळश हे त्यावेळेस आपोआप हलले जातात.
आपण आता हे जे पाहताय तेच आहे ते मंदिराचे कळश. हे प्रस्थान जेव्हा होतं, जेव्हा मारुती माऊलींच्या पादुका जेव्हा पालखीमध्ये ठेवल्या जातात त्याच वेळेस हे मंदिरावरती असलेले हे कळश हे आपोआप हलले जातात. हे देखील दृश्य खूप उंचावरून टिपले आहे. या पालखी सोहळ्यानिमित्त हे मंदिराचं कळश देखील खूप सुंदर असं सजवण्यात आलेलं आहे. आणि माऊलींचे आज प्रस्थान झाल्याच्या नंतर आज माऊलींची पालखी इथेच आळंदीमध्येच असलेल्या गांधीवाड्यामध्ये मुक्कामी असते. हे जे तुम्ही पाहताय हे मंदिराच्या बाजूलाच असलेला गांधीवाडा म्हणजेच माऊलींचे आजोळ घर होय. या ठिकाणीच माऊलींची पालखी आज मुक्कामी असते. आणि मग इथून दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या ही मार्गस्थ होणार असते. या आजींना माऊलींच्या जयघोषामध्ये बेभान होऊन नाचताना पाहून मन खूप प्रसन्न होऊन जातं. तेथूनच थोडंसं पुढे आल्याच्या नंतर काही ठिकाणी आपल्याला आजूबाजूच्या दिंड्या तिथे भजन म्हणताना देखील आपल्याला पाहायला मिळतात.
तसेच त्याच्या बाजूला थोडंसं पुढे आलो आणि तिथे दुसरी जी दिंडी होती ती दिंडीमध्ये फुगडी खेळताना जे दृश्य पाहिलं आणि मग मला राहवलं नाही. त्यानंतर मी देखील तिथे फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. रामकृष्ण हरी. खरोखर दिंडीचा हा जो आनंद आहे ना, तो पैसे देऊन देखील असा आनंद कधी मिळत नाही. खूप छान वाटतं, मन प्रसन्न होऊन जातं आणि या भक्ती भावामध्ये, या भक्तिमय वातावरणामध्ये आपण एकदम रमून जातो. सगळं दुःख सुखदुःख बाजूला सारून आपण याच्यामध्ये एक रमून जातो. पुढे आपल्याला काही दिंड्या माऊलींचं दर्शन घेऊन पंढरपूरच्या वाटेने जाताना आपल्याला पाहायला मिळतात. तर मंडळी, मी आता ही व्हिडिओ इथे थांबवतोय. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून मला नक्की सांगा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. Ramakrishna Hari.